अब्दुललाट जिल्हा परिषदेची निवडणुकीचा प्रचार रंगतदार होत आहे. या मतदारसंघातील आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या राजर्षी शाहू आघाडीच्या जिल्हा परिषदेच्या अधिकृत उमेदवार सौ श्रद्धा अविनाश गायकवाड व अब्दुललाट पंचायत समितीचे उमेदवार मिलिंद तुकाराम कुरणे यांच्या प्रचारार्थ अब्दुललाट माळभाग व लाटवाडी लक्ष्मी मंदिर परिसरात शिट्टी या चिन्हाचे पाम्पलेट घरोघरी चिटकवून शाहू आघाडीने प्रचारात आघाडी घेतली आहे. जिथे बघाल तिथे शाहू आघाडी, जिथे जाल तिकडे शाहू आघाडीचे उमेदवार श्रद्धा गायकवाड आणि मिलिंद कुरणे यांचे नाव दिसतेच. त्यामुळे या मतदारसंघात शाहू आघाडीच्या उमेदवार श्रद्धा गायकवाड आणि मिलिंद कुरणे हे विजयाच्या मार्गावर आहेत. तेरवाड येथील यड्रावकर सोशल फाउंडेशनचे अनिल पाटील, उपाध्यक्ष भानुदास माने तसेच सल्लागार व मार्गदर्शक RD Magdum यांनी घरोघरी जाऊन प्रचार हायटेक करून मतदार बंधू भगिनींना राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांचे कार्य पटवून सांगत असल्याचे मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. मराठी S न्यूजसाठी अब्दुलाटहून संदीप अडसूळ.